पश्चिम maharashtra तील कोरेगाव तालुक्यातील satara रोडच्या सुरेखा फाळके. मागच्या वर्षी water cup स्पर्धेत सुरेखाताई प्रशिक्षणार्थी म्हणून सहभागी झाल्या होत्या. शिक्षिका असलेल्या सुरेखाताईंचं मन जलसंधारणाच्या कामात प्रचंड रमलं.
गॅबियन कसा टाकायचा, रोज बॉर्डर कसे टाकायचे, त्याची मेजरमेंट कसे टाकायचे, मला खूप आनंद वाटायचा त्यात.
त्यामुळे यावर्षीच्या water cup स्पर्धेत इतर गावांना मदत करता यावी या उद्देशाने त्यांनी प्रशिक्षक बनण्याचं ठरवलं.
मला आता एक चांगली वाट मिळाली, एक विषय मिळाला, मी हा विषय घेऊन पुढे जाईन.
सुरेखाताईंनी अतिशय उत्साहाने या नवीन जबाबदारीसाठी स्वतःला तयार करायला सुरुवात केली. पण प्रशिक्षण सुरू होणार त्याच्या पाच दिवस आधी सुरेखाताईंच्या वडिलांचं निधन झालं. वडील गेल्याचं दुःख तर होतंच, पण प्रशिक्षक म्हणून घेतलेल्या जबाबदारीचं काय?
सगळेजण म्हणतील बघा वडील एवढे हे झालेत आणि ह्या जाऊ कशा शकल्या, म्हणजे मला खूप वाईट वाटलं, कसं जायचं आपण, पण विषय तर खूप मोठा होता, जायचं तर आहे.
प्रसंग कठीण होता, पण त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना धीर दिला.
वडिलांनी गावामध्ये जलस्वराज्य योजनेसाठी एक लाख रुपये दिले होते असेच लोकनिधीतून, आणि कधी द्यायचे तेव्हा द्या म्हटले. मग आई म्हटली अगं एक लाख आपण दिलेत पाण्यासाठी आणि तू का थांबतेस?
तिच्या बहिणी, मी स्वतः तिला सांगितलं, बाबा तू जा, तुझ्या वडिलां वडील बी सामाजिक कार्य करत होते, वडिलांना हे आवडत होतं, तर तू जा, तू थांबू नकोस इथं.
आणि सुरेखाताईंनी त्यांचं वैयक्तिक दुःख बाजूला सारलं आणि कर्तव्याला प्राधान्य दिलं.
त्यांची एवढी भावना होती पाण्यासाठी तर मी का थांबायचं ना, कोणी काही म्हणू दे, समाजाकडे आपण नाही लक्ष द्यायचं. मनाचं धाडस केलं आणि गेले.
प्रशिक्षणाच्या पहिल्याच दिवशी सुरेखाताई प्रशिक्षकाच्या रूपात हजर होत्या. त्यांनी गावकऱ्यांना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आणि त्यांना जलसंधारणाचं काम शिकवलं. सुरेखाताई, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही तुमच्या वडिलांना दिलेली ही श्रद्धांजली अनेकांचं आयुष्य उजळवणारी ठरेल.